तर नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र सायदास कुसाळ. की मी प्रत्येक व्हिडिओ हा फक्त रेस्क्यूचाच काढतो आणि आज असं ठरवलं आहे मी की आपण साप रेस्क्यू केल्यानंतर ज्यावेळेस आपण रिलीज करतो त्यावेळेस पण आपण एक व्हिडिओ काढावा की जेणेकरून तुम्हाला साप रिलीज करताना पण दिसेल आणि आम्ही कशा पद्धतीने जो साप रेस्क्यू पण सेफ पद्धतीने करतो आणि रिलीज पण एकदम सेफ पद्धतीनेच करतो. त्याचबरोबर मी एक घोणस जातीचा अतिशय विषारी साप ज्याला तुम्ही अजगर म्हणून पकडण्याचा प्रयत्न करता त्या सापाला मी निसर्गाच्या सानिध्यामध्ये मुक्त करण्यासाठी आलेलो आहे. तर माझी ही पिशवी आहे आणि हे जे साईडचे जे कोपरे आहेत ते फक्त आतून शिवलेले आहेत, तुम्हाला दिसणार नाही. बरं, आता स्टिक ठेवली, त्यानंतर ही गाठ सोडली. आता हा बऱ्याच वेळा लोक या सापाला काय करतात, अजगर म्हणून पकडण्याचा प्रयत्न करतात. पण मी एकच सांगन की हिवाळा चालू झाला, घराच्या आसपास जर हा साप दिसला तर कुणी या सापाला अजगर किंवा अजगराचे पिल्लू म्हणून पकडण्याचा प्रयत्न करू नका, ही सर्वांना नम्र विनंती आहे. आता जो घोणस जातीचा जो साप आहे तो कशा पद्धतीने दिसतो तुम्ही या व्हिडिओमध्ये पुढे पहा. बघा, हा एक घोणस, ह्याची आई एकदम फुल साईज अशी त्रिकोणी आकाराचं जाड डोकं, पूर्णपणे पिवळसर, अंगावर तोंडापासून तर शेपटीपर्यंत शंकरबाईसारखे ठिपके, रुद्राक्षाची जी माळ झाली त्यासारखे किंवा ट्रेनचे डब्बे तुम्हाला दिसून येईन. जाड आणि शेपटीकडे आलं की तुम्हाला असा थोडासा रट दिसन. लोक काय करतात त्या सापाला अजगर किंवा अजगराचे पिल्लू म्हणून पकडण्याचा प्रयत्न करतात. एकदम सोपं आहे ओळखायचं त्याला. तुम्हाला जाड दिसतो, लोक काय करतात जाड दिसतं की असं वाटतं की त्यांना काहीतरी खाल्लेलं आहे, पण हा साप असाच दिसायला आहे, काही खाल्लेलं नाही आहे यांनी. हा बघा किती सुंदर असा बसलेला आहे, तुम्हाला तो दिसून येईल. बघा त्याचं जे तोंड आहे ते बघा ते कशा पद्धतीने दिसतंय तुम्हाला, बरोबर. जाड की नाही, जाड आहे. त्याच पाठीमागं आले तुम्ही पिवळसर, पोटाकडे जो भाग आहे तो एकदम गोल गोल धब्बे, हे पलीकडल्या पण साईडने असताना अलीकडल्या पण साईडने असतात आणि जी मध्ये जी डिझाईन जाती ती एकदम शंकरपाळीसारखी. त्यामुळे सापाला काय करायचं मित्रांनो, अजगर म्हणून पकडण्याचा प्रयत्न नाही करायचा कुणी. तर हा बघा, हा आहे तो घोणस जातीचा अतिशय विषारी साप. अशा.